स्वारगेटहून फलटणला येत असलेल्या सव्वीस वर्षीय तरुणीवर स्वारगेट बसस्थानकात बसमध्ये Balatkar झाल्याची धक्कादायक घटना आज पहाटे स्वारगेट येथे घडली. मिळालेल्या माहितीनुसार आज पहाटे साडेपाच वाजता सव्वीस वर्षीय तरुणी स्वारगेटहून फलटणला येण्यासाठी स्वारगेट बसस्थानकात बसची चौकशी करत होती. चौकशी करत असताना आरोपी दत्तात्रय गाडे या तरुणाने बाजूला असलेली बस बाकी बसपेक्षा लवकर जाईल असे सांगून तरुणीला त्या बसमध्ये बसायला सांगितले. पहाटेच्या वेळी इतर कोणी नसल्याचा गैरफायदा घेत आरोपी पण बसमध्ये चढला व तरुणी एकटी असल्याचे बघून तिच्यावर Balatkar केला. त्यानंतर तरुणी दुसऱ्या बसने Phaltan येथे राहत असलेल्या तिच्या नातेवाईकांकडे पोहोचली आणि घडलेला प्रसंग सांगितला. त्यानंतर नातेवाईकांच्या मदतीने स्वारगेट पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपी दत्तात्रय गाडे सध्या फरार असून यापूर्वी त्यावर विविध प्रकारचे गुन्हे नोंद असल्याचे उघड झाले आहे. या घटनेमुळे महिलेच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झाला आहे.
ताज्या घडामोडींच्या डेली अपडेट्ससाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.